करत असताना, कोणतीही गोष्ट प्राप्त करत असताना त्यामध्ये भाव फार महत्वाचा असतो. इतका भाव महत्वाचा असतो. भावे विन देव न कळे नि संदेह, गुरु विन अनुभव कैसा कळे. गुरुशिवाय आपल्याला तो अनुभव भेटत नाही, म्हणून माणसानं गुरु केला पाहिजे. बघा बरं का, माणसानं गुरु करावा तो मच्छिंद्रनाथ महाराजांसारखा गुरु करावा. बघा बरं का. आणि शिष्यत्व होण्याचं भाग्य लाभलं गोरक्षनाथ महाराजांना. आणि गोरक्षनाथ महाराजांनी आपल्या गुरुसाठी आपला डोळा दिला. हे कोण जगामध्ये करेल का? अशी माणसाची गुरुनिष्ठा असली पाहिजे, असा माणसाचा भाव असला पाहिजे. म्हणून मच्छिंद्रनाथ महाराजांनी आपला उपदेश गोरक्षनाथ महाराजांना देऊन टाकलाय. गोरक्षा, आता उर्वरित कार्य तुला करायचंय बघ लेकरा, तू याचा ज्ञान प्रसार भारतभर करायचास. म्हणून गोरक्षनाथ महाराजांनी ते ज्ञान गहिनीनाथ महाराजांना प्रगट केलेलं आहे. ते ज्ञान म्हणजे नेमकी काय हो महाराज? तुम्ही पहिल्यापासून म्हणता ते ज्ञान, ते ज्ञान, ते गुह्य ज्ञान नेमकी कोणतं आहे? ते गुह्य ज्ञान म्हणजे जेव्हा कोठेचे नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यचे होते पाये, कानोबा तेरे तेरे ते. जेव्हा कोठच काही नव्हतं, चंद्र नव्हता, तारा नव्हता, सूर्य नव्हता, असा असणारा तेव्हा तो देव होता. तो देव म्हणजे निर्गुण स्वरूपाचा तो देव, त्याला रंग नाही आणि रूप नाही असा वर्ण असणारा तो देव आहे. रंग नाही रूप नाही, नाही वर्ण छाया, निर्गुण निराकार तुची रघुराया, मै गुलाम मै गुलाम मै गुलाम तेरा. त्याला रंग नाही रूप नाही असा असणारा तो भगवान परमात्मा. तो भगवान परमात्मा नेमकी कोण आहे? त्या भगवान परमात्म्याची ओळख, त्या रंग नाही रूप नाही त्याची ओळख माझ्या माऊली ज्ञानोबरायांनी हरिपाठामध्ये आपल्याला सांगितली. एक हरी आत्मा जीव शिव समा,
शिव शिव एक हरी आत्मा शिव शिव समा,
ए वाया तू दुर्गा मन घाली मन,
घाली मना वाया दुर्गा मन घाली मना घाली मना,
वाया तू दुर्गा मन घाली मन, घाली मन, वाया तू दुर्गा मन घाली मन, घाली मन,
ए वाया दुर्गा घाली मना घाली मना, वाया दुर्गा मन घाली मना घाली मना.
एक हरी आत्मा जीव शिव समा. आपला आत्मा हाच देवांचा देव आहे. त्या आत्म्याला रंग नाही, रूप नाही असा असणारा निर्गुण स्वरूपाचा जो आत्मा आहे तो प्रत्येकाच्या हृदयस्थानी विराजमान आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. या हृदयामध्ये असणाऱ्या त्या भगवान परमात्म्याची ओळख, त्या निर्गुण स्वरूपाच्या भगवंताची ओळख अनेक साधू महात्म्यानं वेगवेगळं प्रमाण देऊन केलेली आहे. माझ्या तुकोबारायांनी सुद्धा वर्णन केलेलं आहे. जशी उसात साखर तैसा देहात ईश्वर, जसं दुधात होलोनी तैसा हृदय चक्रपाणी. माझ्या जनाबाई सुद्धा म्हणतात देव आहे देव आहे हृदय मंदिरी शोधून पाहे.
विठ्ठल जळे तळे पराला रिता ठाव नाही उरला, अजव्या दृष्टीने पाहिला विठ्ठल ते विठ्ठल.
त्या निर्गुण स्वरूप परमात्म्याची ओळख, त्या पांडुरंगाची ओळख, तो पांडुरंग म्हणजे भक्तासाठी सुगुण रूपामध्ये सुद्धा यायला तयार आहे. तो भगवान परमात्मा, तो निर्गुण असणारा भगवान परमात्मा भक्तासाठी सगुण रूपामध्ये सुद्धा येतो, पण त्याच्यासाठी फक्त भाव असावा लागतो. अनेक साधू महात्म्यानं या भगवंताची ओळख सांगत असताना माऊली ज्ञानोबाराय सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा वर्णन करतात. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू, के भ्रांतासे कामू विषयावरी. आपण विषयामध्ये गुंतून बसलेलो आहेत. विषयामध्ये असं आहे, आपण आपल्या स्वतःलाच मी म्हणून म्हणायला तयार झालो, म्हणून आपण त्या भगवान परमात्म्याला विसरलो. जसा भगवान परमात्मा जर बघितलं तो एकच असणारा भगवान परमात्मा आहे. मया ततमिदं सर्वं जगत व्याप्तन मूर्तीना मतस्थानी सर्व भूतानी न चाहम तेष्व अवस्थित. जगाचा मालक, जगाचा जगाची उत्पत्ती करणारा, जगाचा धारण पोषण करणारा तो जगाचा मालक आहे. तो भूतांना सुद्धा धारण पोषण करतोय. तो असा भगवान परमात्मा तो एकच आहे. सर्वा घटी राम देहा दे
सर्वा घटी राम
देहा दे एक.
सर्वा घटी राम देहा देही
वा वा.
सर्वा घटी राम देहा देही सर्वा घटी राम देहा देही.
प्रकाश
सूर्यप्रकाश